नोटबंदीच्या पन्नास दिवसानंतरही परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाहीये. पुण्यात आजही अनेक ATM मध्ये खडखडाट बघायला मिळतोय. ATM मध्ये पैसे नसल्यामुळे पैशांसाठी नागरिकांना पायपीट करावी लागते. पन्नास दिवसानंतर परिस्थिती बदलेल असं आश्वासन modi सरकारने दिलं होतं, मात्र पंचावन्न दिवस उलटून देखील परिस्थिती काही बदललेली नाहीये. सरकारने ATM मधून पैसे काढण्याची मर्यादा पंचेचाळीसशे केली आहे, तरी देखील लोकांना ATM मधून पैसेच काढता येत नाहीयेत. राज्यभरात अनेक ठिकाणी पुरेसे पैसे नसल्यामुळे बँकांनी ATM सेवा बंद केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांची मात्र प्रचंड गैरसोय होते. ATM बंद असल्याने नागरिकांचा खोळंबा होतोय. पन्नास दिवसानंतर परिस्थिती चांगली होईल असं आश्वासन मोदींनी दिलं होतं, पण त्यात काहीही बदल झालेला नाहीये. पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, तिन्ही ठिकाणी ATM मध्ये खडखडाट बघायला मिळतोय. लोकांच्या रांगा लागल्यात, पण ATM मध्ये पुरेसे पैसेच नाही, त्यामुळे नागरिकांचे मात्र हाल होत आहेत. आज पंचावन्न दिवस नोटबंदीला उलटून गेल्या, पण परिस्थिती काहीही बदलली नाही आहे. सरकारने ATM मधून पैसे काढण्याची मर्यादा चार हजार पाचशे केली आहे, पण तरी देखील लोकांना ATM मधून पैसे काढता येत नाहीयेत. राज्यभरात अनेक ठिकाणी पुरेसे पैसेच नाही आहेत, त्यामुळे बँकांनी ATM सेवा बंद केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांची मात्र प्रचंड गैरसोय होते आहे. आपण बघतोय बहुतांश ATM हे बंद अवस्थेत आहेत. लोकांनी सकाळपासून ATM बाहेर रांगा लावल्या, पण ATM मध्ये पुरेशा नोटा नसल्यामुळे लोकांची गैरसोय होते आहे. आणि याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आता आपल्यासोबत मुंबईहून राहुल झोरी आहे, तर पुण्याहून अश्विनी साटोडोके आणि नाशिकवरून अभिजित पाटील आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी मुंबईत जातो. राहुल, मुंबईत नेमकी काय परिस्थिती बघायला मिळते?
सौरभ, खरं तर मी सध्या जो उभा आहे वरळीचा भाग कायम गजबजलेला हा सगळा भाग आहे. या परिसरात जवळपास सत्तर पेक्षा जास्त ATM आहेत, मात्र प्रत्येक ATM ची अशीच काहीची अवस्था. वरळी परिसरातल्या एटीएम्समध्ये चलन तुटवडीचा मोठा फटका या ATM ला सहन करावा लागतोय. गेल्या ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली त्यावेळेस आता जे ATM आहे साधारण महिन्याभरापासून या ठिकाणी चलन टाकलं गेलेलं नाहीये. एक ते दोन वेळेस महिन्याभरात चलन टाकलं गेलं, त्यानंतर यामध्ये चलन टाकलंच नाही. त्यामुळं हे ATM पूर्णपणे बंद अवस्थेत आहे असं म्हणायला हरकत नाही. अशीच काहीशी परिस्थिती जवळपास या सगळ्या भागातल्या ATM मध्ये. वरळी परिसरात जवळपास नव्वद टक्के ATM बंद आहेत आणि जे ATM चालू आहेत त्यामध्ये केवळ आणि केवळ दोन हजारची नोट, म्हणजे पैसे काढायचे तरी कसे? ज्या ठिकाणी रांग नाहीये त्या ठिकाणी ते ATM बंद आहे असा सरळ अर्थ पाहायला मिळतोय. एकंदरीत जर बघितलं तर चलन तुटवडीचा मोठा फटका वरळीला सहन करावा लागतोय. मुंबईत अनेक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी चलन आहे त्या ठिकाणी मोठ्या नोटा आहेत, दोन हजारची नोट आहे, तर दुसरीकडे जवळपास ATM बंद अवस्थेत आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं सगळ्या चलन तुटवडीमुळे ATM बंद असल्यामुळं पुन्हा एकदा बँकेत जाऊन रांगा लावल्याशिवाय लोकांकडे पर्याय नाही आहे. सौरभ,
तिकडे बँकांसमोर रांगा लावल्याशिवाय लोकांपुढे पर्याय नाही. आता मी थेट पुण्याला जातो. पुण्यावर अश्विनी साटव आता आपल्यासोबत आहे. अश्विनी, पुण्यात नेमकी काय परिस्थिती आहे? ATM सेवा तिथली पण ठप्प पडली आहे का?
सौरभ, मुंबईमध्ये जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती पुण्यात आहे. आज पंचावन्न दिवस झालेले आहेत तरी पुण्यामध्ये बहुतांश ATM एटीएममध्ये जो एक खडखडाट पाहायला दिसतोय. एटीएमच्या बाहेर रांगा लागले लागलेल्या दिसत नाहीत, कारण की एटीएमचे शटर जे आहेत ते अर्धवट खाली घेतलेले आहेत. आता आपल्यासोबत हॉस्टेलला राहणारे काही विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर काही नोकरदार आहेत की ज्यांनी सकाळपासून अनेक भागातले ATM जे आहेत ते पालथे घातलेले आहेत, पण त्यांना कुठंच पैसे मिळालेले नाहीयेत. नेमके काय अनुभव आलेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, पंचावन्न दिवस झालेत, पन्नास दिवसांची मुदत मागितली होती आणि आजही ATM मधून पैसे मिळत नाहीत.
पैसेच नसणार त्यांच्याकडे, पैसेच पुरेसे उपलब्ध नाही आहेत, त्यामुळंच तर ATM बंद आहेत ना. मी मध्ये बँकेत गेलो होतो तर म्हटले अजून दोन महिने तरी लागतील ATM चालू व्हायला आम्हाला.
आज सकाळपासून किती ATM फिरलाय?
मी आत्तापर्यंत पाच ATM फिरलो, सगळे नॅशनलाइज बँकांचेही वर घेतले आणि प्रायव्हेट बँकेचेही बघितले, पण एकही ATM चालू नाही. अर्धवटच शटर, म्हणतात प पैसेच नाही.
आपण पाहिलं, तू विद्यार्थी आहेस, हॉस्टेलला राहतोस, काय अनुभव आहेत तुझे? पैशांसाठी काय कशा पद्धतीने सगळा खर्च इथे भागवतोयस? ATM मधून पैसे काढता येत आहेत का?
सध्या आता नवीन महिना सुरू झाला की मेसला देणं, हॉस्टेलची फी देणं, रूम भाडं देणं असे पैसे असतात. पण ते बजेटमध्ये बसत नसल्यामुळं आम्हाला सारखं कन्व्हिन्स करावं लागतं की आम्ही पंधरा वीस पंधरा वीस दिवस थोडं लेट देऊ, सध्याची जी सिच्युएशन आहे त्याच्यामुळं. आत्ता मी जवळजवळ एक सहा सात ATM फिरलेलो आहे आणि कुठंच ए टी एमला पैसे मिळत नाही आहेत. बँकेत गेलं तर आमच्या होम ब्रँच ज्या असतात त्या गावाकडं आहेत, त्यामुळं इथल्या बँकेमध्ये आम्हाला पैसा मिळत नाही. त्यामुळं अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
तू काय सांगशील, इथे ATM मध्ये पैसे काढायला आला होतास, पैसे निघालेत का? काय अनुभव आहे?
ए टी एममधून पैसे काही निघाले नाही आहेत. साधारण निश्चलनानंतर एक नोटबंदीनंतर जो चलनी तुटवडा निर्माण झाला आहे, शहरामध्ये तरी ए टी एमला खूप रांगा लागत आहेत. मी ज्या ठिकाणी राहतो तेथून पाचशे मीटरच्या परिसरामध्ये कॅश असलेलं ATM एकही नव्हतं. त्यामुळे मी आठवड्याभरापूर्वी घरी जाऊन पैसे काढून आणले. माझं घर पुण्यापासून चारशे किलोमीटर लांब आहे. जाण्या येण्याला मी जवळपास आठशे नऊ नऊशे रुपये खर्च केला आहे आणि घरी जाऊन पैसे आणलेत. आणि आता पुण्यातसुद्धा थोडाफार तुटवडा जाणवतो आहे, रांगा आहेत, पण माझ्याकडे गाडीही नाही आहे. त्यामुळे जर कॅश काढायची जायचं म्हटलं तर पी एम टीचा खर्च, रिक्षाचा खर्च, परत चाल चालताना होणारा मनस्ताप, ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी मला सहन कराव्या लागत आहेत आणि ते खूप हेक्टिक होतं आहे.
या सगळ्यामध्ये तुझे कॉलेजचे क्लासेस आहेत ते अटेंड होत आहेत का?
मी लेक्चर वगैरे अटेंड करतो आहे, पण साधारण ए टी एमला रांगेत उभं राहिलं तर साधारण एक दीड तास माझा वाया जात होता. गेल्या आठवड्यात साधारण जवळपास तीन दिवस मी ए टी एमला गेलो, रांगेचे दीड दीड तास ॲव्हरेज पकडा, एवढा माझा वेळ अक्षरशः वाया गेला आहे.
काका, तुमचे काय अनुभव आहेत, पैसे मिळत आहेत का ATM मधनं?
पैसे मिळणं एकदम मुश्किल झालेलं आहे आणि आम्ही कामं करतो, आम्हाला म्हणजे प्रत्येक सोसायटीतून असे शंभर दोनशे रुपये मिळ मिळतात, तर ते पैसे पण लोक देत नाहीत. ते म्हणतात पेटीएम करा, हे करा. आता मी शिकलोच नाही, मला त्यातलं काही कळतच नाही, तर मी पेटीएम हे कसं वापरणार? आणि दुसरी गोष्ट, ते म्हणतात आम्ही कॅशलेस देऊ किंवा चेक देऊ. माझं अकाउंटच नाही कुठल्या बँकेत आणि मी आईच्या बँकेत जे चेक भरले होते आईच्या नावाने घेऊन, तर ते चेक पण आणखी पास नाहीत गेल्या महिन्याचे, गेल्या महिन्यात दहा तारखेला टाकलेले. तर ते म्हणजे हे आमच्यासारख्यांचे कसे हाल आहेत, शिकणाऱ्यांचे तरी बरे आहे, पण आमच्या अडाण्यांचे कसे हाल आहेत.
सौरभ, आपण पाहिलं की किती वेगवेगळे प्रश्न आहेत, गेल्या पंचावन्न दिवसानंतर सुद्धा ते सुटलेले नाहीयेत, कारण की ATM मध्ये अजूनही पैसा नाहीये, बँकेच्या रांगेत उभं राहावं लागतंय आणि त्यामध्ये सगळा वेळ जो आहे तो वायाला जातोय आणि या सगळ्याचा मनस्ताप जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. सौरभ.
अगदी खरं, पुण्यात सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. नाशिकमध्ये नेमकं काय घडतं ते आपण पाहूया. अभिजितकडे जाऊया. अभिजित, नाशिकमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
सौरभ, ज्याप्रमाणे मुंबई पुण्याची परिस्थिती आहे त्या त्यापेक्षा जास्त बिकट नाशिकमधली परिस्थिती आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की नोटा ज्या काही दोन हजाराच्या असतील, पाचशेच्या असतील, त्या छापल्या ज्या जातात ना, त्या नाशिकमधल्या युनिटमध्ये छापल्या जातात. तरी देखील नाशिककरांची जी काही वणवण आहे ती बंद होत नाही आहे. माझ्या मागे आपण बघू शकतो जे ATM आहे स्टेट बँकेचे, ॲक्सिस बँकेचे, ते ATM उघडे आहेत, परंतु त्या ठिकाणी कॅश नाही आहे. त्या ठिकाणी कॅश नसताना सुद्धा रांगा लागतात. रांगेतनं नंबर लागल्यावर कळतं की यात कॅश नाही आहे. इतकी बिकट परिस्थिती आहे. त्या ठिकाणी एकही सिक्युरिटी गार्ड नाही आहे. नाशिककरांचे प्रचंड हाल होत आहेत. आपल्यासोबत काही नाशिककर आहेत, त्यांना आपण विचारूयात की नेमक्या त्यांना काय काय प्रसंगांना तोंड द्यावं लागतंय. काका, काय वाटतं या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपल्याला नेमक्या काय अडचणी भेडसावत आहेत?
जखम पायाला आणि ऑपरेशन डोक्याचं, आणि आता हा अनस्थेशिया उतरू लागला आहे आणि आम्हाला कळालं आहे की आता ऑपरेशन सक्सेस झालं पण पेशंट डेड झाला, अशी ही आता सध्या आमची विदारक अवस्था आहे. अक्षरशः गेल्या दोन महिन्यापासनं माझ्या घरामध्ये कॅन्सर पेशंट असताना मी बाहेरून वेगवेगळ्या ठिकाणाहून पैसे गोळा केले, काही व्याजाने केले. आता मला लोकांचे जे द्यायचे आहेत तेही काढायला मला फार त्रास होतो आहे. ठिकठिकाणी मला ज्या अ, अडचणी येत आहेत त्या ठिकाणी अ, मी वन वन फिरतोय. पेट्रोल टाकून दहा ठिकाणी फिरलो तर माझे मी स्वॅप केले त्याच्यातून पंधरा रुपये पन्नास पैसे, सात रुपये पन्नास पैसे, सहा रुपये पन्नास पैसे वेळोवेळी माझे वजा होत आहेत आणि प्रत्येक वेळेस मला वेगवेगळ्या ठिकाणी मला हे ए टी एममध्ये फिर फिरत राहावं लागतं आहे. आता कृपया आमच्या ह्या सगळ्या वेदनांचा आता शासनाने विचार करावा आणि आता जे काही झालं आहे त्याचा एक व्हाईट पेपर आणायला हरकत काय? जर तुम्ही केलं आहे, तुम स्वच्छ मनाने केलं आहे तुमचं, एक साधा उंदीर मारण्यासाठी तुम्ही घर पाडून टाकलं सगळं, अतिशय बेशिस्तपणाचं काम झालेलं आहे.
अगदी खरं आहे. काका, काय वाटतं, कॅशलेस व्यवहार करायला म्हणतात modi साहेब, पण काय अडचणी येत आहेत?
modi साहेबांनी जे चाललं होतं पन्नास दिवस पन्नास दिवस पन्नास दिवस संपलेले. आजच्या तारखेत प्रश्न एवढाच आहे की modi साहेब आणि त्यांच्या गव्हर्नमेंटने मोबाईल कार्ड आणि सिम कार्ड जे आहेत थ्री जी फोर जीचे ते विकण्यापेक्षा बँकेचे व्यवहार सुरळीत करावे, एवढीच भारतीय जनते भारतातल्या जनतेला त्यां जनतेकडून त्यांना हात जोडून विनंती, त्यांनी हे कार्ड आणि मोबाईल बंद विकणं बंद करावं आता आणि राज्य सुरळीत चालावं आणि देश सुरळीत चालावा. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या टायमाला आपले प्र प्रमोद महाजन साहेब होते त्यांनी बी एस एन एलची कोंडी करून ज्या प्रकारे प्रायव्हेट टेलिकॉम कंपनींना फायदा पोहोचवण्यासाठी निर्णय घेतले होते त्याच प्रकारचा आता दिसतंय. कारण की नॅशनलाइज बँकांकडे स्वॅप मशीन्स नाही आहेत, त्यांच्याकडे वेटिंगला आहे आणि प्रायव्हेट बँक व प्रत्येक दुकानदाराकडे जाऊन त्यांचे स्वॅप मशीन विकत आहेत. याचा अर्थ काय होतो की त्याच त्या जो निर्णय घेतला होता प्रमोद महाजन साहेबांच्या टायमाला, त्याचीच आता पुन्हा पुनरावृत्ती झालेली दिसते. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा की ग्रामीण भागातली जनता आज बी जर बँकेत जाते तर मराठीतलं त्यांना स्वीप भर स्लिप भरण्यासाठी दुसऱ्याची मदत घ्यावं लागते. आज जर एखादा शेतकरी दोन तीन लाखाचा माल विकून जर त्याच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे आले आणि मुलाने जर ते पैसे दुसरीकडे ट्रान्सफर करून घेतले तर त्या शेतकऱ्याने काय करावं याचा एक शहानिशा किंवा त्याच्यावरती निर्णय गव्हर्नमेंट घेणार.
अगदी खरं आहे सौरभ, आपण बघतोय प्रत्येकाला प्रचंड अडचणी भेडसाव्या लागतात. काही विद्यार्थी पण आहेत, त्यांना पण विचारूयात काय आपल्याला नेमका त्रास होतोय,
मला परवाच्या दिवस आता एकतीस तारखेला मला पाचशे रुपये भेटले फक्त अकाउंटमध्ये. माझी थर्टी फर्स्टची पार्टी पण गेली, न्यू इयरची पण पार्टी गेली. मला आज पुण्यात जायचं होतं, माझ्याकडे पैसे नसल्या कारणाने मी पुण्यात जाऊ शकलो नाही. जर आज पैसे निघाले तर मी उद्या पुण्यात जाईल. बाकी माझं नुकसान होते, शैक्षणिक पण नुकसान होतं आहे और माझं पर्सनल पण नुकसान होतं आहे.
काय सांगणार, काय नेमका त्रास होतोय?
modi सरकारने सांगितलं होतं की पन्नास दिवस मला द्या, पन्नास दिवसात परिस्थिती सुरळीत होईल. आज पन्नास दिवस उलटून गेले तरी बँकांच्या ए टी एममध्ये पैसे नाही, मेन स्टेट बँकेच्या ए टी एममध्ये पैसे नाही. एका ठिकाणी जातो तिथं कार्ड टाकून बघतो तिथे पैसे नाही, दुसरीकडे जावा तिथे पैसे नाही. मग तुमचा हे करून फायदा काय झाला?
अगदी खरं आहे सौरभ, नागरिकांचं म्हणणं आहे की फसवा निर्णय आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीने घेतला गेलेला हा निर्णय आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाचा काळा पैसा तर समोर आला नाहीये, परंतु सर्वसामान्यांची होणारी होरपळ, शेतकऱ्यांचं नुकसान हे प्रचंड होत आहे आणि त्यामुळे खरं तर नागरिक आता संतप्त होत आहेत. पन्नास दिवसाची डेडलाईन संपली, आज पंचावन्न दिवस आहे आणि अजून किती दिवस हाच त्रास आम्हाला सहन करावा लागेल असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सौरभ.
अगदी खरं, पंचावन्न दिवसानंतर सुद्धा परिस्थिती आटोक्यात येताना दिसत नाही. सामान्य नागरिक असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, या सगळ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. त्यामुळे सरकार नेमकं कुठे कमी पडतं याचा विचार सरकारने सुद्धा करून लवकरात लवकर ह्या त्रुटी दूर करणं गरजेचं आहे. Thank you Abhijit, Ashwini आणि राहुल या सगळ्या माहितीबद्दल, लोकांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्याबद्दल.